आज आपण गाजराचा हलवा बनवू. बघा, त्यासाठी पहिले सगळे गाजरवरचं हे आपण साल असं सोलून घेऊयात. हे बघा, आता हे गाजर स्वच्छ सोलून घेतलं, याला आता किसून घेऊयात, धुवू आणि किसून घेऊ. आता हे गाजर छान आपण असे किसून घेऊयात, चांगले किसून घ्यायचे. हे बघा, आता गाजर पूर्ण किसून झालेले आहेत. कढईमध्ये तूप गरम करायला ठेवलं, त्यात आता आपण हा किस आता याला छान असं परतून घ्यायचं, बराच वेळ परतवायचं. हे बघा, आता गाजर चांगलं परतून, गाजराचा किस परतून घेतलेला आहे तुपामध्ये. यामध्ये आता साखर टाकूयात. आता यामध्ये थोडी साखर टाकायची, आपल्याला हवी तेवढी गोड. जास्त गोड नसेल आवडत तर कमी टाका, नाही तर वाटीभर साखर अर्धा किलो गाजरसाठी पुरे होते. हे बघा, आता साखर विरघळली आहे हलव्यामध्ये. आता आपण यात कपभर दूध घालणार आहोत. आता थोडं दूध टाकलंय. आता याला हलव्याला आपण बराच वेळ शिजू देऊ, झाकण ठेवू त्याच्यावर, याला चांगलं शिजू देऊ.
मला उशीर होता ना.
आता आपला हलवा छान शिजलाय बरं का, तुपामध्ये आणि दुधात साखर याच्या पाकामध्ये. आता आपण थोडीशी विलायची टाकूयात. ही विलायची परतून घेऊ, त्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकूयात. बदाम, काजू आणि मगजबी टाकले मी, तुम्हाला तुमच्याकडे जे जे असेल ते ते टाका. याला छान परतून घेऊ आता. हे बघा, हलवा रेडी. हे बघा, तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की असा हलवा करून बघा.